नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. आपण पाहताय Aapla Awaj. तुम्हा सर्वांचं आजच्या बातमीपत्रामध्ये मनपूर्वक स्वागत. सुरुवातीची बातमी आहे डीसेंट फाउंडेशनच्या उपक्रमाची. हिवरे तर्फे नारायणगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळेतील इयत्ता पहिली ते सातवीतील सुमारे 200 विद्यार्थ्यांनी शनिवारी सकाळी गावातून स्वच्छता रॅली काढली. प्लास्टिक कचरा, गुटखा पुड्या व अन्य कचरा गोळा करून त्यांनी या सर्व कचऱ्याची विल्हेवाट लावली. यावेळी सरपंच स्वरूपा विधाटे, उपसरपंच सुधीर खोकराळे, ग्रामपंचायत सदस्या वंदना राजगुरू, ग्रामविकास मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर प्रवीण शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण खोकराळे, संतोष थोरात, डिसेंट फाउंडेशनचे संचालक गणेश सूर्यवंशी, राजमाता बचत गटाच्या अध्यक्षा छाया नेहरकर, सचिव सहिंद्रा नेहरकर, सामाजिक कार्यकर्ते अमोल नेहरकर, सर्व शिक्षकवृंद व मान्यवर उपस्थित होते. डिसेंट फाउंडेशनच्या संस्थेकडून जुन्नर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 100 शाळांना स्वच्छता किट देण्यात आले आहेत. यामध्ये डस्टबिन, झाडू, खराटे, स्वच्छतेचे संदेश देणारे व पर्यावरण वाचवणारे संदेश देणारे फलक आदी साहित्याचा समावेश आहे. शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेविषयी जनजागृती करून त्यांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्याचे कार्य या संस्थेकडून केले जात आहे. हिवरे तर्फे नारायणगाव येथील जिल्हा परिषद शाळेसाठी हे किट देण्यात आले आहे. यावेळी विद्यार्थ्यांना स्वच्छतेवर आधारित व पर्यावरण वाचवण्यासंदर्भात नाटिकाही सादर केल्या. राजमाता जिजाऊ बचत गटातर्फे विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक भालचिम सर यांनी तर सूत्रसंचालन व आभार पारधी सर यांनी केले.
आम्ही रोज सफाई करणार, आम्ही रोज सफाई करणार, झाडू आणि पाटी हाती घेणार, झाडू आणि पाटी हाती घेणार, कचरा इथे तिथे नाही टाकणार, कचरा इथे तिथे नाही टाकणार, आम्ही रोज सफाई करणार, आम्ही रोज सफाई करणार.
मी आपल्या सर्वांना आग्रह करते की आपण पर्यावरण संवर्धनासाठी पर्यावरणपूरक जसं प्लॅस्टिकचा वापर न करणे, जे पर्यावरणाला
शक्यतो कागदी कापडी पिशव्यांचा वापर करावा.
शक्यतो कागदी पिशव्यांचा वापर करावा. तसेच बचत गटांथ्रू वेगवेगळे व्यवसाय सुरू होतील.
अध्यक्ष, ग्रामविकास मंडळ संचालित कुलस्वामी खंडेराय विद्यालय, हिवरे तर्फे नारायणगाव. आज डिसेंट फाउंडेशननी आपल्याला जो पर्यावरणपूरक संदेश आणि स्वच्छतेचा जो संदेश दिला, तो आपण आपल्या ग्रामस्थांनी, विद्यार्थ्यांनी आपल्या रोजच्या आचरणात आणावा आणि आपलं गाव प्लॅस्टिकमुक्त कसं करता येईल आणि आपण ज्या पत्रावळी वापरतो रोजच्या कार्यक्रमामध्ये, त्या थर्माकॉलच्या न वापरता त्या पर्यावरणपूरक कशा असतील त्या वापराव्यात. त्यासाठी मी सर्व ग्रामस्थांना आपला आवाजच्या माध्यमातून विनंती करतो की आपण पर्यावरणपूरक पत्रावळी वापराव्यात आणि स्वच्छता, आपल्या सर्वांची स्वच्छता आणि गावाची स्वच्छता ठेवावी.
जिल्हा परिषद शाळा हिवरे तर्फे नारायणगाव. मी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रवीण ठोकराळे. आज डिसेंट फाउंडेशन जुन्नर यांच्या वतीनं आपल्याला शाळेसाठी मोफत किट या ठिकाणी आपल्याला देण्यात आलं आहे. त्याचप्रमाणे राजमाता स्वयंसहायता महिला बचत गट यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्याचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं आहे. डिसेंट फाउंडेशननी जे आपल्या शाळेसाठी किट दिलेलं आहे, मी प्रथमतः त्यांचं त्या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो की त्यांनी लहान मुलांना स्वच्छतेचा या ठिकाणी जो मंत्र त्यांनी दिलेला आहे, या किटमधून त्यांनी आपल्या लहान मुलांना जी स्वच्छतेबद्दल लहानपणापासूनच जागृती निर्माण करण्याचं जे त्यांचं ध्येय आहे ते पूर्ण करण्यासाठी त्यांनी आपल्या शाळेसाठी किट दिलं आहे.
मी डिसेंट फाउंडेशनचा समन्वयक आहे. आमच्या डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष महेंद्र बिडवाई आहेत, उपाध्यक्ष योगेश धर्मे आहेत, त्याचबरोबर सचिव अजित देशमुख, खजिनदार जितेंद्र सेठ बिडवाई आहेत. हे तालुक्याचे भूमिपुत्र आहेत. यांनी मुलांसाठी म्हणजे स्वच्छतेचा एक विडा उचललेला आहे. म्हणून प्रत्येक जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये त्यांनी स्वतः जाऊन एक पंचायत समितीमध्ये स्वतः कार्यक्रम राबवून प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला स्वच्छतेचं मोफत किट आपण या ठिकाणी वाटप केलेलं आहे. त्याचबरोबर नुसतंच किट वाटप करून होणार नाही, तर मुलांना स्वच्छतेचं महत्त्व कळलं पाहिजे, सार्वजनिक स्वच्छतेचं महत्त्व कळलं पाहिजे, हा आमचा खरा हेतू आहे. आज या ठिकाणी हिवरेतर्फे नारायणगाव या सगळे ग्रामस्थ मंडळी, माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्रांनी या ठिकाणी येऊन आज डिसेंट फाउंडेशनतर्फे खूप छान स्वच्छते रॅली काढली. त्याचबरोबर शाळेचे मुख्याध्यापक, शाळांचं आणि गावातील लोकांचं मनापासून डिसेंट फाउंडेशनचा आभार मानतो.